निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज Rajsatta News.
शनी शिंगणापूरला सर्वांची इच्छा असते की शनिदेवांचा आशीर्वाद घ्यावा आणि हे अतिशय जागृत देवस्थान आहे. मी वर्षानुवर्ष इथे येतोय आणि प्रत्येक वेळी शनिदेवाचा आशीर्वाद घेतो. आज खरं म्हणजे मी शनिदेवांचे आभार मानले आहेत की ज्या प्रकारे त्यांच्या आशीर्वादामुळे महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि हाही आशीर्वाद मागितलेला आहे की आता ही संधी मिळाली असल्यामुळे या संधीचं सोनं करण्याची शक्ती त्यांनी आम्हाला द्यावी.
साहेब, बीड प्रकरणामध्ये आज आरोपींना मोकांतर्गत कारवाई झाली तर कुठेतरी समाधानाचं वातावरण अं, तयार झालं आहे.
पोलीस योग्य कारवाई करतील. जेवढे पुरावे आहेत त्या सगळ्या पुराव्यांच्या आधारावर कारवाई होईल आणि कोणीही सुटणार नाही, कोणीही नाही.
शनी शिंगणापूर देवस्थानचा जो मुद्दा आहे शनी शिंगणापूर देवस्थान तुमच्याकडे आहे ती फाईल तर
उद्या प्रदेशाध्यक्ष बदलाची चर्चा होईल.
त्या संदर्भात आपल्या राज्याने कायदा केलेला आहे, त्या कायद्याची अंमलबजावणी करणं अजून बाकी आहे.
त्याबाबत.
लवकरच आम्ही निर्णय घेऊन जो काही विधानसभेने कायदा पास केलेला आहे त्याची योग्य अंमलबजावणी आम्ही करू.
उद्या नवीन प्रदेश अध्यक्षाची घोषणा होणार असल्याची चर्चा आहे. काय सांगा योजना?
नाही नाही अजून माझ्यापर्यंत ही चर्चा पोचली नाही आहे
सर देशमुख कुटुंबियांकडून म्हण त्यांची मागणी आहे की या तपासाचं आम्हाला.
नीट होणार आहे काही काळजी करू.
तुझ्यासाठी सर्व काही घेऊन आलोय डिझायनर व फॅन्सी साड्या त्याचबरोबर रेडीमेड ब्लाऊज आणि ज्वेलरी अगदी रास्त दरात. त्यामुळं त्वरा करा आजच भेट द्या अनुश्री ब्युटिक. संपर्क करा आणि घरपोच मिळवा. संपर्क नव्याण्णव एकवीस बारा ब्याण्णव एक्कावन्न. तर त्वरा करा.